नमस्कार, आपण पाहताय Lokrajya News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. तीर्थक्षेत्र आळंदीतील खाजगी वारकरी शिक्षण संस्थेत पुन्हा एकदा अल्पवयीन विद्यार्थ्यांचे लैंगिक शोषण झाल्याची घटना उघड झाली आहे. देहू फाटालगतच्या इंद्रायणी नगर परिसरात एका खाजगी वारकरी शिक्षण संस्थेत 15 वर्षीय विद्यार्थ्यांचे संगीत विषयाच्या शिक्षकाने लैंगिक शोषण केले आहे. या प्रकरणी संगीत शिक्षक गौरव माळी वयवर्ष 21 व संबंधित संस्था चालक महेश नरोडे वयवर्ष 27 या दोघांवर दिघी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार इंद्रायणी नगर परिसरातील आनंदाश्रम वारकरी शिक्षण संस्थेत जानेवारी महिन्यात हा प्रकार घडला. संगीत विषयाच्या शिक्षकाने अल्पवयीन विद्यार्थ्याकडे शरीर सुखाची मागणी केली. घाबरलेल्या विद्यार्थ्याने संस्था चालकाला ही बाब सांगितली, मात्र त्यांनी कोणतीच कारवाई केली नाही. अखेर विद्यार्थ्याने दिघी पोलिसांकडे धाव घेत तक्रार दाखल केली. या प्रकरणी संबंधित दोघांनाही पोलिसांनी ताब्यात घेतले आहे.
महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya News 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.